नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत कॅरमल मखाणे. म्हणजे ही रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली नाही आहे, तर एक विशिष्ट व्यक्ती तुमच्यासाठी ही रेसिपी बनवणार आहेत. ती तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायची आहेत. नक्की कोण आज तुम्हाला कॅरमल मखाणे बनवून दाखवणार आहेत हे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पूर्ण रेसिपी तुम्हाला बघायची आहे शेवटपर्यंत. आवडल्यास लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर बघू शकतात ही ती व्यक्ती आहेत, म्हणजे आहेत आपले फौजी. फौजी आज बनवणार आहेत कॅरमल मखाणे. ते कसे, तर चला आपण पूर्ण रेसिपी बघूयात. याच्यासाठी आपल्याला जास्त काहीच लागत नाही, तर फक्त लागत आहेत आपल्याला मखाणे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत गूळ. मी फौजींना गूळ कट करून देण्यात हेल्प करत होती, कारण की फौजी कधीच कुठल्या प्रकारचे काम करत नाही. तर फर्स्ट टाईम ते कुठली तरी रेसिपी ही बनवून दाखवत होते आणि त्यांना ती आवडली होती म्हणून त्यांनी ट्राय केलेली होती. त्याच्यामुळे त्यांनी ती आमच्यासाठी बनवलेली होती खास. पण त्यांना हेल्प करणं हे तर नक्कीच माझं काम आहे. त्यामुळं त्यांना गूळ किसून देण्यामध्ये, चॉप करून देणाऱ्यामध्ये व्यवस्थित मी मदत करत होती. आपल्याला मखाणे घ्यायचे आहेत आणि गूळ हा व्यवस्थितरित्या किसून घ्यायचा आहे. कॅरमल मखाणे बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहेत ते मी तुम्हाला सांगते. इथे मी अर्धा किलो मखाणे घेतलेले आहेत. त्यासाठी तीन पावशेर गूळ आपण यूज करायचा आहे आणि आपण यूज करणार आहोत गावठी तूप. ह्या तीन वस्तू तर मेन आहे ज्या की आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं तीळ आणि आपण त्याच्यामध्ये वेलदोडे हे वापरणार आहोत. सर्वात पहिले आपल्याला कढईमध्ये तूप हे गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता फौजी पहिल्यांदा कुठली तरी वस्तू ही बनवत आहेत. सर्वप्रथम आपल्याला मखाणे हे व्यवस्थितरित्या तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण कढईमध्ये तूप घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत मखाणे, जे की आपल्याला व्यवस्थितरित्या फ्राय करून घ्यायचे आहेत. तूप हे यामध्ये चांगल्या प्रकारे यूज होतं, म्हणजे खूप जास्त क्वांटिटीत यूज होतं आणि हे हेल्थसाठी खूप छान अशी रेसिपी आहे आणि नक्कीच तुम्ही ट्राय करावी. कारण की ज्यांचे गुडघेदुखीचे प्रॉब्लेम असतात किंवा कंबरदुखीचे प्रॉब्लेम असतात त्यांच्यासाठी तर हा पदार्थ एकदम बेस्ट आहे. नक्कीच त्यांनी ट्राय करावं. सकाळी त्यांनी चहाच्या ऐवजी ही मखाणे, कॅरमल मखाणे जरी खाल्लेत तरीही त्यांच्यासाठी बेस्ट आहेत. आता तूप गरम झालेलं होतं तर तुपामध्ये आपण वेलदोडे हे व्यवस्थित कुटून आणि तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत.
बघू शकतात. आणि त्यानंतर आपण जो गूळ किसलेला आहे तो आपण तुपामध्ये टाकून घेतोय, बरोबर. तर गूळ अशा पद्धतीने टाकल्यानंतर पूर्णपणे तो विरघळतो. तुपामध्येच आपण कॅरमल तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण जो तीन पावशेर गूळ हा वापरणार आहोत तो व्यवस्थितरित्या आपण याच्यामध्ये तुपामध्ये थोडा करून टाकणार आहोत आणि व्यवस्थित तो आपण विरघळून देणार आहोत. तुपामध्येच व्यवस्थितरित्या कॅरमलाइज हे होतात. त्यानंतर आता इथे जर तुम्हाला गोड प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही गोडचं प्रमाण कमी पण करू शकतात, पण कॅरमलाइज मखाणे हे गोडच छान लागतात. तर त्यामुळे मी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेले आहे ते तुम्ही वापरल्यानंतर खूपच छान अशी रेसिपी ही होणार आहेत. ॲक्च्युअलमध्ये ही रेसिपी माझी नाही, ही रेसिपी फौजींची आहे. तर फौजींनी ती गोष्ट बनवलेली आहे. तुम्ही बघू शकतात. फक्त मी व्हिडिओ शूट करत होती आणि त्यांनी मला जे सांगितलेलं ते मी त्यांना देत होती आणि पूर्णपणे रेसिपी हे ते बनवत होते. तर पहिल्यांदा कुठली तरी रेसिपी ही त्यांनी बनवलेली आहे. तर माझ्यासाठी तर खूपच आनंदाची गोष्ट आहे नक्कीच, कारण की ते कधीच काही बनवत नाही आणि पहिल्यांदा त्यांनी घरातल्या सर्वांसाठी काहीतरी पदार्थ बनवलेला आहे. तर घरातले पण सर्व खुश होते. खूप सुंदर अशी रेसिपी आहे. आणि जेव्हा ते मखाणे कॅरमलाइज करत होते तेव्हा पूर्ण घरभर पूर्ण छान असं सुगंध पसरलेला होता. आता तुम्ही बघितलं की गूळ पूर्णपणे हा आपला विरघळलेला होता, बरोबर. तर गूळ विरघळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपले मखाणे. मखाणे आपण कुठल्याही प्रकारचे रोस्ट करून घेतलेले नव्हते, काहीच नाही. फक्त आपण मखाणे हे व्यवस्थित त्याच्यामध्ये काही घाण वगैरे आहे का हे चाळून घेतले, व्यवस्थित बघून घेतले आणि आपला जो गूळ कॅरमलाइज झालेला होता म्हणजेच आपल्या तुपामध्ये तो व्यवस्थितरित्या विरघळलेला होता, आपण त्याच्यामध्ये आपले मखाणे हे टाकून घेतलेले आहेत. आता मेन कसरत तर इथे आहे. खूप वेळ हे आपल्याला फ्राय करत राहायचे आहेत, म्हणजे हलवत राहायचे आहे. त्यानंतर ते खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण की आपण गूळ वितळलेला आहे. तर काय होतं की गूळ जेव्हा वितळतो तेव्हा तो खाली कढईला चिटकण्याचे चान्सेस खूप असतात. त्याच्यामुळे आपण काय करायचं की सतत आपण चमचा हा मारत राहायचा, जेणेकरून गूळ हा खाली लागणार नाही आणि गूळ जळणार नाही आणि आपलं कॅरमलाइज केलेले जे मखाणे आहेत ते हे खराब होणार नाहीत. भैयाला तर इतके मखाणे आवडलेले होते की तो कंटिन्यू गरम गरमच मागत होता की पप्पा मला हवेत, मला द्यात. आणि खूप सुंदर असं रिॲक्शन आहे, तुम्ही बघू शकतात. हे आमच्या राहुलचं रिॲक्शन आहे, खूप छान असं आहे आणि खरंच हेल्थसाठी खूप सुंदर अशी रेसिपी फौजींनी आमच्यासाठी बनवलेली होती. दादाला तर इतके आवडले होते की तो गरम गरम मखाणेच हे घेऊन जात होता. तुम्ही बघू शकतात त्याचा कलरसुद्धा खूप छान पद्धतीने चेंज झालेला होता आणि त्याला सुंदर अशी जाळी तुम्ही बघू शकतात एक तार अशी येत होती. जींनी बनवलेली खूप healthy recipe आहे, नक्की ट्राय करा, लाईक करा.
करा, शेअर करा.
चॅनलला जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.